नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालयामधली शिवसेना पक्ष आणि चिन्हाबद्दलची सुनावणी पुन्हा एकदा लांबलेली आहे. याचं कारण असं की सशस्त्र दलाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची सुनावणी सुप्रीम कोर्टासमोर आल्यामुळे महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाबद्दलची ही सुनावणी जी एकेकाळी खूप गाजली होती आणि नंतर मात्र ती लांबणीवर सातत्यानं पडत होती, तिची तारीख अखेर 12 नोव्हेंबर अशी ठरली. 12 नोव्हेंबर ठरण्यामागचं कारण असं की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आत्ता तातडीनं सुनावणी या संदर्भात होऊ शकत नाही, याला आपल्याला तारीख द्यावी लागेल. मग ठाकरे गटाकडनं कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला आणि कपिल सिब्बल यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी, म्हणजे थेट त्यांनी सुप्रीम कोर्टात तसं सांगितलं नसलं तरी सुद्धा ही लवकरात लवकर सुनावणी घ्यावी असा आग्रह हा ठाकरे गटाचा आहे. उद्धव ठाकरे गटाला यासाठी सुद्धा घाई आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हे पक्ष चिन्ह, पक्ष आणि चिन्ह दोन्ही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. अर्थात या अगोदरची जी काही अत्यंत महत्त्वाची राजकीय लढाई आहे ती एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे लढून मोकळे झाले आणि ते म्हणजे लोकसभा आणि विधानसभा. यावेळी मशाल या चिन्हावर एक उद्धव ठाकरे यांनी निवडणूक लढवली त्यांच्या पक्षानं, पण येणाऱ्या या अत्यंत महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा पक्षाच्या पुढच्या अस्तित्वासाठी आणि राजकीय वाटचालीसाठी खूपच महत्त्वाच्या आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुका तरी किमान आपल्या मूळ चिन्हावर, ज्या पक्षाला बाळासाहेब ठाकरे यांनी जन्म दिला त्या धनुष्यबाण चिन्हावर लढता याव्या अशी त्यांची इच्छा आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी हा सर्वोच्च निकाल आपल्या पदरात पडावा अशी त्यांची इच्छा आहे. एकनाथ शिंदे गटाला तशीही घाई नाही, कारण लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही महत्त्वाच्या निवडणुका त्यांनी धनुष्यबाण चिन्हावरच लढलेल्या आहे. पक्ष आणि पक्षचिन्ह दोन्ही बाबत सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या पदरात निकाल टाकला. मात्र हा निकाल टाकला तेव्हा भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड होते आणि ते आता रिटायर्ड झाले. अगदी शेवटच्या त्यांच्या दिवसामध्ये हा निर्णय त्यांनी दिला आणि हा निर्णय देताना सुरुवातीला ठाकरे गट खुश होता, पण नंतर त्यांना मात्र कळलं की हा निर्णय आपल्या विरोधात आहे आणि चंद्रचूड हा निकाल त्यांच्याच काळात देऊ शकले असते, मात्र तो त्यांनी दिला नाही आणि त्याच्यामागे नेमकं काय कारण आहे याची कारणमीमांसा त्यांचे नेते करत राहिले. संजय राऊतांचं तर थेट म्हणणं आहे की ही जी काही केस आहे पक्षचिन्ह संदर्भातली ही मुळात शिवसेना आणि अमित शहा यांच्या विरोधातली असं त्यांचं म्हणणं आहे. हे सांगून ते आपल्या पक्ष कार्यकर्त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतात की हे जे काही सर्व घडलेलं आहे ते अमित शहा यांच्यामुळे घडलेलं आहे. अर्थात सुप्रीम कोर्टात हे प्रकरण युक्तिवादासह पुढे आलं, बराच काळ चाललं, त्याच्या बातम्या सातत्यानं युक्तिवादाच्या येत होत्या. काळ खूप मागे पडला कारण लोकसभा आणि विधानसभा या दोन महत्त्वाच्या निवडणुका पार पडल्या. पण नंतरच्या काळात सुद्धा या संदर्भामध्ये सातत्यानं तारीख पे तारीख असंच आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणून या बुधवारी सर्वोच्च न्यायालयात जेव्हा सुनावणी होती त्यावेळी सशस्त्र सुरक्षा बलाच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची सुनावणी ही ऐनवेळी सुप्रीम कोर्टाच्या बेंचच्या समोर आली आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने सुरुवातीलाच हे स्पष्ट केलं की तुमची आजचा युक्तिवाद, तुमची आजची सुनावणी ही आटोपती घ्यावी लागणार आहे. आणि त्यानंतर त्यांना तारीख विचारली गेली, त्यावेळी ठाकरे गटाकडून लवकरात लवकरची तारीख देण्याची मागणी करण्यात आली. तरी सुद्धा 12 नोव्हेंबर अशी ही तारीख ठरली. या 12 नोव्हेंबर रोजी तरी सुप्रीम कोर्टामध्ये या पक्षचिन्हाचा वाद हा अंतिमतः सोडवला जाईल का आणि सुप्रीम कोर्ट आपलं काय निरीक्षण नोंदवतं, काय निकाल देतं हे महत्त्वाचं आहे. पण तरीसुद्धा एक आणखी गोष्ट अत्यंत महत्त्वाची घडली, ती म्हणजे हा जो निकाल लागणार आहे त्यापूर्वी एक आणखी युक्तिवाद होणार आहे. कोर्टानं विचारणा केली कपिल सिब्बल यांना की तुम्हाला आणखी किती वेळ लागेल युक्तिवाद करायला, अंतिम युक्तिवाद. तेव्हा कपिल सिब्बल यांनी सांगितलं की एक शेवटचा युक्तिवाद करायला मला 45 मिनिटं लागतील आणि या 45 मिनिटात मी माझा युक्तिवाद संपवेन. अर्थात एकनाथ शिंदे गटाकडून कोणी युक्तिवाद करणार आहे का, तशी काही विचारणा आजच्या सुनावणीमध्ये झाली नाही. आजच्या सुनावणीकडे खरंच दोन्ही गटाच्या नेत्यांचं फार लक्ष लागून राहिलं. जे नेते सातत्याने या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टात जातात आणि आपलं म्हणणं मांडतात, पण यावेळच्या सुनावणीत बऱ्याच काही गोष्टी घडतील आणि एक सुप्रीम कोर्टाचा शेवटचा निकाल आपल्या पदरात पडेल असं त्यांना सातत्यानं वाटत होतं, पण तसं झालं नाही. आणि कपिल सिब्बल हे युक्तिवाद करतील आता ठाकरे गटाकडनं, याची माहिती असीम सरोदेच यांनी एक्स पोस्टवर दिलेली. आणि कपिल सिब्बल यांचा हा युक्तिवाद अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे ठाकरे गटाकडून, कारण त्यांनी या अगोदरच्या ज्या काही सुनावण्या झाल्या किंवा अत्यंत महत्त्वाच्या सुप्रीम कोर्टामध्ये जे खटले लढवले गेले त्यात आत्ताच्या घडीला राज्यसभेचे खासदार असलेले कपिल सिब्बल यांचे युक्तिवाद हे अत्यंत महत्त्वाचे ठरले, निर्णायक ठरले. भरभक्कम युक्तिवाद कसे करतात आणि संपूर्ण संदर्भ लक्षात घेऊन आणि आत्ताच्या घडीला ज्या ज्या गोष्टी काही घडून गेल्या किंवा काय नेमक्या ठाकरे गटाकडनं पॉझिटिव्ह गोष्टी घडू शकतात याचा सगळा अभ्यास करून बारकाईनं ते आपले युक्तिवाद तिथे मांडत असतात. त्यामुळे एक आव्हान सुप्रीम कोर्टात एकनाथ शिंदे यांच्या वकिलासमोर सुद्धा उभं ठाकलेलं आहे. यापूर्वीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याच पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भातली जेव्हा सुनावणी झाली त्यावेळी सुद्धा कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद हा अत्यंत महत्त्वाचा ठरला.
पण जसा धनंजय चंद्रचूड भारताचे सरन्यायाधीश असताना जशी या निकालाकडे खूप लोकांची नजर लागली होती, उत्सुकता लागली होती, पण तसा तो निकाल पूर्णतः आला नव्हता आणि त्यामुळे तसा हिरमोडच झाला ठाकरे गटाचा. पण आता या निवडणुकीचा 12 नोव्हेंबर किंवा त्यानंतर लगोलग जी काही कुठली तारीख पडेल ती अत्यंत महत्त्वाची राहील ठाकरेंच्या राजकीय भविष्यासाठी आणि वाटचालीसाठी. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया इथे नोंदवा आणि आमचं NavaRashtra डिजिटल हे चॅनल सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. धन्यवाद, नमस्कार.